संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
चैतन्य कानिफनाथ महाराज सिद्ध समाधी मंदिर, कोकणमडी देवस्थान, भावसे येथे रंगपंचमीच्या दिवशी यात्रा मोठ्या जल्लोषात संपन्न. शहापूर तालुक्यातील भावसे गावात 82 वर्षांपासून रंगपंचमीच्या दिवशी चैतन्य कानिफनाथ महाराज सिद्ध समाधी मंदिर, कोकणमडी येथे मंदिराचे मुख्य पुजारी गुरुवर्य प्रभाकर महाराज गोदडे यांच्या मार्गदर्शनाने यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. सकाळी समाधी अभिषेक झाले. त्यानंतर नवस फेडण्याचा कार्यक्रम व पारंपरिक देवगाण्याचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी नाथ सरकार ढोलताशा पथक, कानिफनाथ सेवा मंडळ पारंपरिक भजन व बँजोच्या गजरात पालखी सोहळा व नाथांच्या मानाच्या काठ्या व ताईत भरण्याचा कार्यक्रम पार पडला. तसेच गाव कमिटीने लावणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. यात्रेसाठी शेकडो दुकानदार, व्यावसायिक आले होते. ठाणे, पालघर, मुंबई जिल्ह्यातील हजारो भाविकांनी या दर्शनाचा लाभ घेतला. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.